Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, आपली रेसिपी जी आहे ना, तर स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड्स, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही आता पाहिलं असेल की मी इथे घेतलेली आहे रात्रीचीच काही चपाती आणि चपातीचे छोटे-छोटे तुकडे करून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की तुम्ही घेतलेला आहे अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा इलायची पावडर आणि 1 ते 2 चमचे ते घेतलेले आहे गावरान तूप. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की मिल्क पावडर घेतलेली आहे 1 वाटी. आता हे मिश्रण आपण ना एकसारखं करून घेऊया. आणि तुम्ही इथं पाहत असाल की जे दूध आहे ना, तर दूध मी इथं गरम करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही नंतर पाहत असाल की तुम्ही काय केलं, जसं लागेल दूध ना तसं इथे ॲड केलेलं आहे. कारण आपल्याला असं पेस्ट वगैरे बनवायची नाही, तर जेवढं असं पीठ मळता येईल ना तसं त्या प्रकारे आपल्याला एकसारखं मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि ह्याला 10 ते 15 मिनिटं मी रेस्टसाठी ठेवलं होतं. तर तुम्ही तर पाहत असाल की एक 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. आणि आता आपण काय करूया, हे हाताच्या साहाय्याने ना, तुम्हाला जर दुधाचा लय गठ्ठ वाटत असेल ना, तर तुम्ही काय करा, दुधाचा हात घ्या आणि चांगल्यापैकी पीठ मळा. आणि नंतर तुम्हाला जर कोणत्याही म्हणजे शेप आवडत असेल ना, समजा गोल राऊंड किंवा रोलच्या शेपमध्ये, तर तुम्ही त्या शेपमध्ये घेऊ रोल करू शकता. हे तुम्ही पाहिलं असेल की पिठाचा तो काही थोडासा गोळा घेतल्याच्या नंतर रोल केलेला आहे. आणि फायनली माझी जी रोल आहे ना, ते सगळे झालेले आहे. आणि तुम्ही पाहत असाल की दुसरीकडे ना तेल तापून घेतलेलं आहे आणि काय केले मी, जेवढे बसतील तेवढ्याकडे म्हणजे फटाफट सोडलेले आहे. आणि इथं काय करायचे, जसे आपल्या मार्केटमध्ये भेटतात ना गुलाबजाम, त्याचा कलर कसा असतो तशाच प्रकारे आपल्याला लाईट गोल्डन होईपर्यंत या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि खरं सांगू का फ्रेंड्स, शिळ्या चपातीपासून इतका टेस्टी मेनू बनवू शकतो का? खरंच ना, खूप छान झाला होता. तुम्ही घरचे जे मार्केटमध्ये मिळतात ना स्वीट होम वगैरे मध्ये, तर तुम्ही ते विसरूच जाताल. अशा प्रकारे इतकी छान जी रेसिपी आहे ना ती इतकी छान होती. आता आपण काय केलं, तुम्ही पाहिलंच असेल नाही तर आता आपले जे आहे ना आधीचे ते सगळे काढून घेतले आणि आता परत जे होते ना शिल्लक ते पण फटाफट मी आता काय करते, लाईट गोल्डन होईपर्यंत त्याला फ्राय करून घेतलेले आहे.
तर तुम्ही तर पाहत असाल की जे काय आहे ना ते सर्व काही काढून घेतलेले आहे. आणि आता काय केलंय, चाचणीसाठी मी थोडंसं म्हणजे पाणी किती घेतलं माहिती आहे का? 1-1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. 1 ग्लास इथे घेतलेला आहे साखर. आणि जर तुम्हाला इलायची टाकायची असेल तुम्ही टाकू शकता. ऑलरेडी मी पिठामध्ये इलायची भरपूर टाकलेली आहे. तर आता ह्याला काय करायचं, एक तार पण नाही, थोडंसं हाताला चिपकेल असं चाचणी बनवून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे गुलाबजामुन आहेत ना डीप झाले पाहिजे. तर आता पाक जे आहे ना, तर कोमट असा झालेला आहे, म्हणजे फार काही गरम पण नाही, फार काही थंड पण नाहीये. आता मी काय केलंय, फटाफट जे आहे ना आपले गुलाबजामुन ते टाकलेले आहे. म्हणजे शिळ्या चपातीचे गुलाबजामुन. तर तुम्ही आता पाहत असाल की कशा प्रकारे झालेले आहे. तर खरंच मला ही रेसिपी खूप आवडली. तर नक्की आपल्या घरच्यासाठी ना मस्त असं काही ना काही बनवायला मला खूप आवडतं आणि खरंच ही रेसिपी छान झाली होती. तर तुम्ही तर पाहिलं असाल, आता ह्याला काय करायचं, 4 ते 5 तास आहे ना भिजायला ठेवायचं आहे. आता आपण इथं काय करतोय, आपण जेणेकरून क्रीम घेतो ना केकसाठी, तीच इथं क्रीम घ्यायची आहे. आता क्रीम काय करायची, मशीन असते ना आपल्याकडे, त्या मशीनने काय करायचं, क्रीम परफेक्ट अशी बनवून घ्यायची आहे. क्रीम तर झाली माझी बनवायची, पण तुम्ही तर पाहिलं असेल, की इथं मी घेतलेलं आहे. आता जी पायपिंग बॅग भेटते ते ती अवेलेबल नव्हते माझ्याकडे आणि तुम्ही ते मला असेल मिठाचा जी पुडा असतो ना, रिकामा तो घेतलेला आहे. नोझल होते माझ्याकडं. आता म्हणलं चला आता घरच्या घरी साधारणपणे आपलं जे काय बनवता येईल ते बनवायचं. तर तुम्ही पाहिलं असेल की आता काय केलं, ग्लासमध्ये जे कागद आहे ना ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्टली ना ते टाकून घ्यायचे. जेवढं जेणेकरून तेवढं बसतील तेवढं आपल्याला ही क्रीम आहे ना त्या ग्लासमध्ये ॲड करायची, म्हणजे त्या कागदात. आणि 4 ते 5 तासाच्या नंतर तुम्ही जर पाहिलं असेल की गुलाबजामुन जे आहे ना, तर एकदम रेडी झालेला आहे, एकदम फुगून झालेली आहे. तर आपण ह्याला काय करायचं, मधून कट करून घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं, जी क्रीम आहे ना, क्रीम पण त्याच्यामध्ये ॲड करायची. ॲड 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 करायची म्हणजे कसं सांगू का, आतून अशी लावून घ्यायची की जेणेकरून परफेक्ट अशी बसली पाहिजे. तुम्ही तर पाहिलं असेल की माझे जे काय आहे ना गुलाबजामुन तयार झालेले आहे. शिळ्या चपात्यापासून एक काहीतरी नवीन, तर त्यात थोडेसे काजूचे जे तुकडे आहे ना, ते पण लावलेले आहे. फायनली माझी जी शिळ्या चपातीची जी गुलाबजामुन आहे ना, ते रेडी झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्या ज्या ताईंनी, भावांनी, बहिणींनी व्हिडिओ पाहिले असेल ना, त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.